माध्यमिक शालांत परीक्षा मंडळाच्या वतीनं दहावी आणि बारावीची परीक्षा घेतली जाते. या दोन्ही परीक्षा शुल्कात सन 2017मध्ये वाढ करण्यात आली होती. त्यानंतर गेल्या 6 वर्षात एकदाही परीक्षा शुल्क वाढ झाली नव्हती. पण यावर्षीपासून शालांत परीक्षा मंडळानं दोन्ही परीक्षांच्या शुल्कामध्ये 10% वाढ केली आहे. येत्या जुलै ऑगस्टमध्ये होणाऱ्या पुरवणी परीक्षेपासून या वाढीत शुल्काची अंमलबजावणी होईल.
महाराष्ट्र राज्य शालांत परीक्षा मंडळाच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या दहावी आणि बारावी परीक्षेसाठी संपूर्ण राज्यातून जवळपास 30 लाख विद्यार्थी बसतात. दरवर्षी मार्च आणि ऑक्टोबर महिन्यात या परीक्षा होतात. गेल्या काही वर्षापासून या सर्व परीक्षांवरील प्रशासकीय खर्च वाढलाय. प्रश्नपत्रिका तयार करणं, उत्तरपत्रिकांचा कागद, शिक्षक प्राध्यापकांना द्यावं लागणारं तपासणी मानधन, टपाली खर्च, वाहतूक खर्च अशा कारणांमुळे या दोन्ही परीक्षांवरचा खर्च वाढलाय. विद्यार्थ्यांकडून मिळणारं परीक्षा शुल्क आणि वाढता खर्च याचा ताळमेळ घालणं शालांत परीक्षा मंडळाला अशक्य होऊ लागल्यानं या दोन्ही परीक्षांच्या शुल्कामध्ये सरासरी 10% वाढ करावी असा प्रस्ताव राज्य परीक्षा मंडळाच्या वतीनं शालेय शिक्षण विभागाला पाठवण्यात आला होता. 2017 पासून दोन्ही परीक्षांचं शुल्क वाढवण्यात आलेलं नाही याकडे लक्ष वेधण्यात आलं होतं. त्यानंतर शासनानं या दोन्ही परीक्षांसाठीच्या शुल्कात 10% वाढ करण्यास मान्यता दिली आहे. या दोन्ही परीक्षांच्या वाढीव शुल्काची अंमलबजावणी जुलै ऑगस्टमध्ये होणाऱ्या पुरवणी परीक्षेपासून होणार आहे.